संवाद मेळाव्याचा शेवट पोलादपूरमध्येच, म्हणूनच भाषण राखून ठेवतोय. मोरगिरी येथील संवाद मेळाव्यात भाई जयंत पाटील यांचा गर्भित इशारा. शेतकरी कामगार पक्ष संपल्याच्या हाकाट्या कितीही द्या, शेतकरी कामगार पक्षाला राखेतून फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा भरारी घ्यायची माहिती आहे. शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्या, काँग्रेसमधून फुटलेल्या राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झाल्या, तसे शेतकरी कामगार पक्षाचे दोन शेतकरी कामगार पक्ष होणार नाहीत. हे भारतीय जनता पक्ष आणि अन्य पक्षात जाऊ पाहणाऱ्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवावं. शेतकरी कामगार पक्षाच्या पक्ष बदलून सोबत मतदार जनाधार नसेल. पोलादपूरमधूनच शेतकरी कामगार पक्षाच्या जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समितीचे सभापती निवडून आणण्याचं काम या पिढीनं केलं, जे या आधीच्या शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांना जमलेलं नव्हतं. म्हणून हा संवाद मेळाव्याचा शेवट पोलादपूरमध्येच मोठ्या संवाद मेळाव्यामध्ये होईल, यासाठी भाषण राखून ठेवतोय, असा गर्भित इशारा मोरगिरी येथील संवाद मेळाव्यात भाई जयंत पाटील यांनी दिला. याप्रसंगी व्यासपीठावर माजी आमदार बाळाराम पाटील, आर्किटेक्ट अतुल म्हात्रे, महाराष्ट्र कामगार आघाडी प्रमुख प्रदीप नाईक, जिल्हा सरचिटणीस सुरेश खैरे, महिला आघाडीच्या प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, माजी रायगड जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रिया पाटील, रायगड जिल्हा म स बँकेच्या संचालक एकनाथ गायकवाड, मोरगिरीचे माजी सरपंच जगन्नाथ वाडकर, सरपंच शरद जाधव, तालुका चिटणीस वैभव चांदे, समीर चिपळूणकर, मधुकर जाधव, मनोहर पार्टे, बाबू जाधव तसेच शेतकरी कामगार पक्ष कार्यकर्ते उपस्थित होते. टीव्ही सेवन मराठीसाठी शैलेश पालकर, पोलादपूर, रायगड.
केवळ शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांचे नाही तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचे, सेनेच्या असतील, भाजपाच्या असतील, ज्यांचे ज्यांची वेगवेगळी तत्व प्रणाली आहे त्या त्या लोकांचे फोन येत आहेत आणि म्हणतात की भाईंनी काय ठरवलंय, भाईंनी बरंच काय ठरवलंय असं मी त्यांना उत्तर दिलं. युट्यूबच्या माध्यमातून भाई जिल्हाभर पोहोचतायत आणि सगळ्यांच्या मनात, पोटात, हृदयात आता धडकी भरायची वेळ आलेली आहे. याचं कारणच असं आहे की आता भाईंनी सगळं हातात घेतलंय. मी जास्त बोलत नाही, मला किती अधिकार आहे मला माहिती नाही, पण भाई खरोखर काही वर्ष या सगळ्या मंडळींमधला संवादच थांबला होता असं मला वाटतंय. आणि हे चाणाक्षपणे भाईंनी हेरलं आणि भाईंनी सगळं नेतृत्वच नव्याने बदलायचं ठरवलंय. भाईंनी जिल्हा चिटणीस बदलताना एक दूरदृष्टीपणा या ठिकाणी दाखवला. ज्यांचं सर्वसमावेशक मन आहे, नेतृत्व आहे, म्हटलं तर शांत आहेत, सौम्य आहेत, पण कणखर आहेत. छत्रपतींच्या भूमीत आपण जन्मलो, नियोजनबद्ध काही केलं नाही तर काहीच होणार नाही.
लोकसभेच्या निवडणुका संपल्या, विधानसभेच्या निवडणुका संपल्या, परंतु येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निश्चितपणे शेतकरी कामगार पक्षाची जर ताकद दाखवायची असेल तर आपल्याला भाईंच्या मार्गदर्शनाखाली, आपल्या पक्षाच्या नेतृत्वाखाली, नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली एक नियोजनबद्ध कार्यक्रम आता हाती घ्यावा लागेल. शेतकरी कामगार पक्षाची वाटचाल ही काल परवाची नाही. आज एका सेनेतून दुसरी सेना तयार झाली, एका राष्ट्रवादीतून दुसरी राष्ट्रवादी तयार झाली, आपल्यामधून दुसरं कधीच काही घडणार नाही. शेतकरी कामगार पक्षाचा जन्म पंच्याहत्तर वर्षापूर्वी झाला. पंच्याहत्तर वर्ष एका विचारधारेतून चालणारा या महाराष्ट्रातला मी समजेन हा पहिला पक्ष आहे.
जिल्ह्यामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या या निवडणुकांमध्ये आपल्याला जरी पराभव झाला असला, पक्षानं पेण, उरण, पनवेल आणि अलिबाग हे चार विधानसभा मतदारसंघावर आपले उमेदवार उभे केले होते. उमेदवारांना जरी पराभव झाला असला तरी प्रत्येक मतदारसंघामध्ये उमेदवारांची मताची संख्या मात्र या ठिकाणी वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. चार मतदारसंघामध्ये मिळालेल्या मताची संख्या जर आपण पाहिली तर जवळजवळ साडेचार लाख मतं या चार मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवारांना या ठिकाणी मिळाली. त्याच्यामध्ये तुमचं श्रीवर्धन, म्हसळा, महाड, पोलादपूर आणि तळा, माणगाव ह्या जर तालुक्याची आत्ताची असलेली पक्षाची मतदारांची जर संख्या वाढवली तर जवळजवळ साडेपाच ते सहा लाख मतदार आजही शेतकरी कामगार पक्षाचा आहे. ही चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणून या ठिकाणी पराभव जेव्हा पराभव झाला तेव्हा जिल्हा जिल्ह्यामध्ये विरोधकांनी शेतकरी कामगार पक्ष अस्तित्व संपलं संपलं अशा पद्धतीचा अपप्रचार करायला सुरुवात केली. आणि म्हणून जेव्हा जिल्ह्याची एक बैठक झाली.
चिटणीस, तालुका चिटणीस, चिटणीस मंडळ, जिल्ह्यातलं चिटणीस मंडळ आणि विविध आघाड्यांचे त्या ठिकाणी असलेले पदाधिकारी यांची घोषणा पोलादपूरच्या या भूमीमध्ये होणार आहे. आणि इथून टर्निंग पॉईंट आहे. तुम्हाला एवढ्यासाठी सांगतो, टर्निंग पॉईंट एवढ्यासाठी सांगतो, तुमची किंमत माझ्याकडे जास्त आहे वाडकर, तुमची किंमत माझ्याकडे जास्त आहे. कारण जे प्रभाकर पाटलांना जमलं नाही, जे नाना पाटलांना जमलं नाही, ते यावेळेला तुम्ही जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य आणि सभापती आपण म्हणून ते आपल्याकडे आले आणि गेले, बीजेपीकडे जायला लागले. मुसलमानाचा प्रश्नच नाही, जाऊ शकत नाही, हा सेना राहिली नाही. मग हे जे खाडी पट्ट्यातले आणि मुसलमान कोणी त्यांना शेका पक्षाशिवाय आधारच नाही.
हे लक्षात ठेवा. आणि ते मला आपण फोन करून सांगितले, तुम्ही या इथे काम करा. हे पण बोलले इकडे तिकडे करायला लागले. पक्ष म्हणून तुम्ही काम केलं, सगळे लोक तुमच्या बरोबर येत नाहीत बाळा, गेले पुढे इकडे तिकडे. तर पंडित शेटला सांगा, एवढं सोपं नाहीये ते, हे सोपं नाहीये. हे हे जे आहे ना, आपलं काम कोणाचं आहे? तानाजी मालुसरेचं. आपले विचार कोणाचे आहेत? तानाजी मालुसरेला कोण बाकीचं बोलतात, पण त्यांचं चारशे वर्षानंतर, साडेचार वर्षानंतर अजून लोक नाव घेतात, अजून नाव घेतात. ते नाव तुम्हाला मिळालं पाहिजे.